नमस्कार मित्रांनो, तर आजचा फायनल निर्णय म्हणजे तुम्ही म्हणसान फायनल निर्णय म्हणजे काय, तर आज तुम्हाला सांगतो आपली रूम शिफ्टिंग करायची. आता ती एक रूम बघितली मी, ती ठरलं पण तिथं जायचं वगैरे समजा, पण ॲक्च्युली मी विसरलो होतो आपल्या यूट्यूब फॅमिलीला विचारायला की म्हणलं चला यूट्यूब फॅमिलीला विचारावं आणि त्यांना व्हिडिओ पण दाखव की आपली नवीन रूम कशी आणि काय. तर कशी माहिती आहे का, जिथं आई वडील राहतात पांडव पूजा तिथून दुसऱ्याच गल्लीत आहे. म्हणजे इथं पांडव पूजा राहतात पण आपण इकडं आहे, लय अलीकडं आहे, इथनं इकडं, पण तिथनंच इतक्या जवळ आहे, एवढ्या जवळ. तर तिथं रूम बघितली तर तुम्हाला सांगतो तिथं दुकान पण आहे. म्हणजे त्या रूमला अटॅच एक दुकान आहे, सेटर वगैरे आहे, तर तुम्ही तिथं बिझनेस पण करू शकता. मग त्या दुकानाच्या साईडने आतमध्ये उतरायचं, आतमध्ये हॉल आहे पण ह्यापेक्षा छोटा हॉल आहे. नंतर एक मोठं किचन आहे, किचन हॉल एवढं आहे पलीकडे आपल्या. तर आणि त्यामध्ये तुम्हाला सांगू किचनपासून एक दरवाजा बाहेर आहे या. तर असं आहे आणि रोड टच आहे आणि दारात रोड, समधी बिल्डिंग वगैरे भरपूर लोक आहेत. तर तिथं कुठलाही बिझनेस चालू शकतो. तर म्हणलं आता बिझनेस कुठला टाकावा जरी गेलं तरी पुढल्या पुढे एक्स वाय झेड ती गोष्टी त्या बघा येईल. पण मला ते थोडं आवडलं, पण जरा तू खुज आहे थोडं. खुज म्हणजे काय, आपल्या असं वर हात केल्यानंतर पुन्हा एक फूट असं वर आहे. आता इथं किती वर केलं तर हाताला येत नाही, म्हणून तिथं वरचा फॅन तर वापरून जमणार नाही. आणि त्याचा व्हिडिओ पण मी बनवला आहे, आता तो व्हिडिओ पण मी तुम्हाला दाखवणार आहे, तर तुम्ही तो व्हिडिओ पण बघा की सोमादादांनी नवीन रूम बघितलेली, त्याचा व्हिडिओ कसा आहे काय. स्टार्टपासून सुरुवात केली बाहेरनं, आणि आई गेलतो बघायला, मी गेलतो, ऋषी गेलतो, वडील गेलतो, आम्ही एवढी जण गेलतो. तर मग आवडलंय. आणि दुसरी गोष्ट अशी की तिथं बिझनेस अटॅच होतोय काहीतरी. लय दिवस झालं नुसतं यूट्यूब यूट्यूब चालू आहे, जोडधंदा काहीतरी करायचं माझ्या डोक्यात आहे, पण त्याला काय मुहूर्त लागा नाही. म्हणून म्हणलं चला आता आला योग, तर म्हणलं तिथं तर जोडधंदा काही होऊ शकतो. मग आपल्या यूट्यूब फॅमिलीला सोडून कुठली गोष्ट करावं असं वाटत नाही मला, म्हणून म्हणलं आज यूट्यूब फॅमिलीशी बोलावं म्हणलं. आणि तुम्हाला आता पुढं तुम्ही जसं व्हिडिओ बघताय तसं पुढं लगे ह्यालाच व्हिडिओ अटॅच करतोय मी, म्हणजे जोडतोय रूमचा. तर ती रूम पूर्ण बघून घ्या आणि मला सांगा बाबा कशी वाटते ती रूम ती, तर मी त्याला अटॅच करतो बघा. इकडल्या गल्लीमध्ये रूम बघायला आलो बघा, अशी रूम आहे तर दाखवतो. ही
व्हिडिओवर दाखवा.
हा ही दुकान आहे. हा हे दुक हा गाळा एक दुकानसाठी काही करू शकतो.
गाळ आहे गाळ.
इथनं एंट्री आतमध्ये, आतमध्ये आल्यानंतर असा हा गाळा आहे, एक खिडकी आणि इथं लोखंडी दरवाजा पायऱ्यात, नंतर दुसरा दरवाजा, इथं फिटिंग वगैरे केलेली इथं.
हम्म. परत दुसरा दरवाजा आहे आतमध्ये. हम्म. हम्म.
असं जरी गिराईक वगैरे आलं तरी असं आहे बघा सेटर वगैरे इकडं.
शिलाई मशीन वगैरे आहे काय
आतमध्ये आल्यानंतर हे एक दार आहे, हे एक आहे. आतमध्ये आल्यानंतर असं वर पी यू पी केल्यासारखंच आहे, हा पी यू पीच आहे.
पी पीच आहे त्या रूमला. हा हम्म.
असा हा हॉल आहे, हॉल एवढा आहे, त्याला इकडं पण खिडकी आहे, मग इकडे एक खिडकी, इकडे पण एक खिडकी, हा मग स्लायडिंग आहे आणि त्याला पुन्हा जाळी आत बाहेरनं बाहेरनं जाळी.
त्या बाहेरची बाहेरचं मच्छरचे मच्छरचे सगळं स्लेट आहे, स्लायडिंग आहे. हा बाहेर न जाळी.
आणि इकडं पण तीच सिस्टीम आहे, तशीच आहे.
हो तशीच आहे.
तर हे बघा असं आहे, इकडं आलो आपण आणि नंतर इकडं आहे आतमध्ये किचन. तर आतमध्ये आल्यानंतर इकडं हे बघा एवढं मोठं <coughs> किचन आहे. <coughs> असं किचन बांधलंय, कसलं म्हणतात ह्याला kitchen?
L type
L L type kitchen आहे. आणि किचनला पण एक खिडकी आहे अशी.
पण हा किचनच आहे. नाही ते आम्ही उघडतच नाही.
होय का? बरं राहू दे राहू दे, काय नाही अडचण.
नको उघडाय, नको नको उघडू. हा
आणि इकडं पण एक दरवाजा आहे,
हा बाहेर तुम्हाला कपडे वगैरे वाळायला काय टेन्शन नाही.
हा कपडे वगैरे वाळा घालायला.
हा त्याला पण सेपरेट दरवाजा पाण्याची टाकी आहे.
बघा इकडं लोखंडी, इकडं पाण्या टाकीन इकडं असं आहे इकडं.
हा
आणि इकडं बाहेर निघायचं असं पण. आणि ही एक दरवाजा, किचन परत त्याला इकडं. आणि इकडं एक खिडकी, हा
हो, इथे बाहेर
इकडं खिडकी आणि ह्याला पण. आणि संडास बाथरूम हे आहे, बाथरूम असं हे बाथरूम आहे. त्याला एक पायरी उचलून आहे.
हम्म.
नंतर इकडं हे आहे आंघोळीचं वेगळं आहे, एवढं आंघोळीचं आहे बघा.
आंघोळीचं वेगळं आहे, वगैरे आहे.
सोलर वगैरे पॉवर पॉईंट हे काढून ठेवलेलं आहे.
त्याला खिडकी वगैरे आहे.
<coughs> चोवीस तास पाणी नाही इथं,
चोवीस तास पाणी, पाण्याचा विषय नाही.
पाणी पण आहे. तर हे तर फरशी पण अशी झालं एवढंच.
लाईट पाणी चोवीस.
वरती थोडंसं उंचीला कमी आहे. तर हे हॉल आणि इकडं थोडक्यात वन आर्क आहे, आणि पण किचन खूप मोठं आहे. बाहेर आल्यानंतर असं <clears throat> तर बघा असा बाहेरचा परिसर आहे, असा परिसर आहे इकडं.
इकडं आई बसली आहे, मम्मी आली. तर बघितली का मित्रांनो रूम कसं काय? तर ही तुम्हाला मी रूम दाखवली, जसं बोललो तसं की बाबा दारातनं आतमध्ये तुम्हाला सांगतो गेलं की पहिला हॉल, नंतर किचन, परत दरवाजा, संडास बाथरूम आतमध्ये. पण आपलं सामान भरपूर आहे, सोफा झालं, कॉम्प्युटर, टी व्ही, डबल कपाट आहे, गॅस आहे, एवढं समजा डबे वगैरे, सोफाच लय मोठा आहे, फॅन आहे तीन. मग ही सामान तिथं बसण्याची शक्यता मला कमी वाटते. आणि बिझनेसच्या मानाने आणि त्याला भाडं ह्यापेक्षा थोडं जास्त आहे, एक पाचशे रुपयाने. डिपॉझिट तर हे तर समधीकडे पंधरा हजार डिपॉझिट आहे आणि बाकीचं मेंटेनन्स खर्च तो आपला असतो, पाणीपट्टी असो नाही तर घरपट्टी, ती लाईट बिल वगैरे समजा आपल्या वापरण्यावर असते. तर कशी वाटली तुम्हाला रूम ही मला नक्की सांगा. तर मग मी आता काय करणार आहे सांगतो. आणि तिथं वायफाय, डिश बसवणं, पडदं बसवणं, हे फिरसे समजा आलं, स्वच्छता करून घेणं, धुणं. तर म्हणलं आपल्या युट्यूब फॅमिलीला विचारावं, तर तिथं सोमादादाने तिथं जायावं राहायला का नाही, कसं वाटतंय मला सांगा. तर मी आता काय करणार आहे, कमेंट वाचणार आहे तुमच्या. जेवढ्या मला जास्त कमेंट येतील की बाबा सोमादादा तुम्ही तिथं जावा राहायला, चांगली रूम आहे. आणि दुसरं क्रॉस, सोमादादा हा हीच रूम चांगली, हिथंच राहावा, हीच चांगलं आहे, काय नसतोय दोष. ह्या दोन्हीच्या मी कमेंट वाचणार आणि नवीन रूममध्ये जा म्हणणारी किती ती मोजणार आणि हिथंच रूममध्ये राहा अशी किती ती ही मोजणार. आणि जे जास्त भरतील, जास्त पब्लिक म्हणते कवल देतील, तिथं मी राहणार आहे, डन करणार. समजा तुम्ही तर म्हणला सोमादादा हीच रूम चांगली, तिथंच राहा, ही जर एवढ्या कमेंट जर पन्नास जणांनी केल्या आणि सोमादादा नाही तीच रूम नवीन चांगली तिकडं जावं राहिलं, ही तर चाळीस जणांनी केल्या तर जास्त कुठले पन्नास, तर मग थोडं इथंच राहतो. आणि जर तुम्ही म्हणला तिकडं तर तिकडं जातो. पण असं काय नाही की फक्त एक तुमचं मन काय म्हणतंय, तुमच्या मनात काय आहे आणि तुमचा सपोर्ट काय आहे हे मला बघायचं, बाकी काय नाही. तर ठीक आहे, बाकी काय नाही. बघा तुम्ही म्हणला तर ठीक आहे, कारण मला आज शिफ्टिंग करायचं आहे, आज नाही तर उद्याच्याला. ते रूम काय कुठं जात नाही. ती फक्त म्हणलेत की तुम्ही डिपॉझिट दिला की आम्ही लगेच तुम्हाला मोकळे करून देतो. आणि ती काल बघितलेलं आहे, कालचा व्हिडिओ होतो. तर बघा तुमच्या प्रतिक्रिया काय आहे ती मला सांगा. काय करू मी, जाऊ तिथं राहायला का नको, का इथंच राहू? तिथं पण समजी सुविधा आई पण मला म्हणते की ये इथं, तिथले तर मला जवळ आहे, इथं गेलं की तिथं, तिथं आलं की इथं, तिकडं लय लांब आहे बाबा तुझ्या तिकडं एक समजे रस्ता गल्ली रस्ता वलडून यायचं आणि हे ते. तर म्हणलं ठीक आहे. तेव्हा राधू आले, राधू काय करा नवीन रूममध्ये जायचं राहाय हा का इथंच?
हा. इथं नको आहे.
उ नको म्हणती या.
हम्म. नको इथं.
का?
नको मला.
कटाळा आला काय तुला इथं?
हम्म.
हा,
चल.
शाळेत नाही आली काय?
हम्म.
आणि काय बनवायला सांगितलं शाळेत तुला आज?
प्रोजेक्ट दोन.
प्रोजेक्ट कसलं कागदापासून गेल्या वेळी मी शाळा कशी बनवली तसं दोन सांगितल्यात बनवाय.
दोन बनवाय सांगितलं, एकच सांगितलं पण दोन आता.
हा दोन आता बघितले का? तर डुग्या माव पण आला तिकडं, बघितले का? डुग्या माव चलत आला. बरं चला मित्रांनो, मला कमेंटमध्ये सांगा कसं काय काय का का तिच्यासाठी असे जुळे बांधायला लागते, बघितलं का?
म्हणून दरवाजा लागत नाही.
हा.